नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's marathi vlogमध्ये. तर आज आहे बाप्पांचं विसर्जन. सर्वांनाच एकदम असं भरून आलं असेल, कारण जे 10 दिवस आपण जी मजा मस्ती किंवा नैवेद्य सकाळ संध्याकाळ गोडाधोडाचा, त्यांच्यामुळे आपल्यालाही छान खायला मिळतं. तर हे असे 10 दिवस संपलेले आहेत. तर जड अंतःकरणाने विसर्जन करावं लागतं. विसर्जन करण्यासाठी कोणी मनापासून तयार नसतं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगल. चल गणपती बाप्पा फिर, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. चला तीन बाप्पा, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. थांबा जरा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर आता हा 10 दिवसाचा तामझाम म्हणजे स्पर्धा घेणं किंवा आरतीसाठी सगळ्यांनी एकत्र येणं, हळदी कुंकूसाठी बायका ज्या महिला आहेत त्या एकत्र येतात, ते सगळं असं बंद झाल्यासारखंच होतं खरं. हे 10 दिवस ना कोणीच विसरू शकत नाही, कारण वर्षभर या 10 दिवसांची आपण वाट बघत असतो. तर बऱ्याच लोकांना माहीत असेल की याच 10 दिवसामध्ये महाभारत लिहिलं गेलं आहे आणि ह्या महाभारता कोणी लिहिलं तर गणपती बाप्पांनी लिहिलं. आणि याच 10 दिवसात न खाली पेन ठेवता किंवा गेरू खाली न ठेवता 10 दिवस त्यांनी एका ठिकाणी बसून लिखाण केलं. त्यामुळे त्यांच्या अंगावर धूळ,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
धूळमाळ बसलेली होती किंवा त्यांची पूजा केली गेली 10 दिवस एका ठिकाणी बसून. म्हणूनच महर्षी व्यासांनी त्यांना पाण्यात डुबकी मारण्यास सांगितली. तर अशी ही एक आख्यायिका आहे. किंवा आता हे 10 दिवस गणपतीच्या शरीरामध्ये जी दाहकता तयार झाली तर ती दाहकता आपल्या मानवी शरीराला सहन न होणारी आहे, म्हणूनही गणपतीचं 10 दिवसांनी विसर्जन पाण्यात केलं जातं. आणि सर्वात मोठा धडा म्हणजे आपल्या आयुष्यात काहीही आपल्याबरोबर येत नाही, कुठलीही गोष्ट कायम नाही, जरी आज आहे तर उद्या नाही, हे मानवाला समजण्यासाठी हे 10 दिवस आहेत. आणि आपला जन्म मृत्यू किंवा पुनर्जन्म हे चक्र असं सतत चालू राहणार, ह्याच्यासाठीही हे 10 दिवस किंवा विसर्जन खूप महत्त्वाचं आहे आणि याच्यातून लोकांनी शिकलं पाहिजे. आणि वर्षातल्या सगळ्या दिवसांमध्ये हे 10 दिवस खूप पॉझिटिव्ह एनर्जी देणारे असतात किंवा पॉझिटिव्ह वेव्ह आपल्या घरात सकारात्मकता घेऊन येणारे असतात. हे 10 दिवस जी आपण पूजा अर्चा करतो किंवा गणपती बाप्पाला जे आळवतो की आम्हाला हे म्हणजे आपल्या मागण्या असतात बऱ्याच, म्हणजे बऱ्याच लोकांच्या नव्हे सगळ्याच लोकांच्या मागण्या असतात की तुला मी बसवतो, मग हे कर, मग ते कर. म्हणजे तो एक भाव असतो सगळ्यांचा देवाबद्दलचा किंवा गणपती बाप्पांबद्दलचा. तर हे भाव असेच कायम राहिले पाहिजेत आणि प्रत्येकाने आपल्या पिढी दर पिढी हे आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीला हा वारसा दिला पाहिजे. आणि बाप्पांची ख्याती अशी आहे की लहान मूल पण म्हणजे आईप्रमाणे त्यांना हां बाप्पाला हे आवडतं तर मी हे देणार आहे. म्हणजे लहान मुलांचं तर खूप प्रेम असतं बाप्पांवर. लहान मुलं बघा आपल्याला द्यायला काहीही तयार होत नाहीत, पण बाप्पांना नक्कीच देतात. आणि आता आम्ही नदीवर आलेलो आहोत, जी शेंद्रेची नदी आहे तिथे बरेचसे बाप्पा होते आणि छान आरत्या, जल्लोषात सगळं चालू होतं. फक्त थोडं म्हणजे बऱ्याच लोकांचे डोळे पाणावलेले होते. आणि का नाही पाणावणार, कारण हे जे 10 दिवस आहेत ह्या 10 दिवसांचीच आपण वर्षभर वाट बघत असतो.
जय देव जय देव गौरी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगनानंद पूजन भावे ओवाळ. पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वं. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षु मोरया.
तर आमचे बाप्पा निघाले आहेत गावी आणि नदीमध्ये आम्ही विसर्जन करत आहोत. खूप स्वच्छ पाणी आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी.